आणि आता बातमी एका ऋषितुल्य व्यक्तिमत्वाच्या वाढदिवसाची. तेलगाव नगरीच्या मातीत जन्मलेले अनमोल रत्न तथा बीड जिल्ह्यातील नामांकित उद्योजक, दांडगा जनसंपर्क असणारे, साधी राहणी आणि उच्च विचारश्रेणी जपणारे एक आदर्श उद्योजक, आदर्श व्यावसायिक, आदर्श शेतकरी, आदर्श सामाजिक कार्यकर्ते आणि रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा समजून हजारो रुग्णांना जीवदान देणारे एक आदर्श व ऋषितुल्य व्यक्तिमत्व कसे असावे याचे मूर्तिमंत उदाहरण असलेले डॉक्टर सुरेंद्र चंदुलालजी कलंत्री उर्फ बहादूर शेठ यांचा उद्या 16 एप्रिल हा जन्मदिवस. डॉक्टर सुरेंद्र कलंत्री यांना निरोगी व दीर्घ आयुष्य लाभो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करत त्यांच्या वाढदिवसानिमित्त पुणे येथील आदिश्री मीडियाचे संपादक तथा एमडी अशोक सोनटक्के यांच्यातर्फे लक्ष लक्ष शुभेच्छा. त्याचबरोबर युवा दर्पण लाईव्ह परिवाराकडून देखील डॉक्टर सुरेंद्र कलंत्री यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.